कोतोलीतील श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये योग दिन साजरा. कोतोली येथील श्रीपतराव चौगुले आर्ट्स अँड सायन्स कॉलेजमध्ये जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. योगासनाच्या प्रात्यक्षिकांमध्ये संस्थेचे पदाधिकारी, प्राध्यापक, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
शरीर आपल्यासाठी चोवीस तास काम करतं. आपण त्यासाठी एक ते दीड तास प्राणायाम, योगा, चालण्यासारखा व्यायाम केल्यास आपल्या शरीरात प्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे आपण कोणत्याही आजाराला बळी पडत नाही, आपण तंदुरुस्त राहतो, असे मार्गदर्शन माजी मुख्याध्यापक एल डी पाटील यांनी केलं. Shripatrao Chougule arts and science college, Malwadi, Kotoli येथील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष व एन सी सी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस जून जागतिक योग दिनानिमित्त आयोजित केलेल्या योगा प्रात्यक्षिक उद्घाटन प्रसंगी एल डी पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर व्ही ए पाटील हे होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष समन्वयक doctor B N Ravan, activity प्रमुख डॉक्टर एस एस कुर्लीकर हे होते. यावेळी एल डी पाटील व कुमारी प्रियांका तानाजी पाटील या विद्यार्थिनीने योगा व प्राणायामची प्रात्यक्षिक करून दाखवली. प्रास्ताविक व स्वागत एन सी सी अधिकारी डॉक्टर मनीषा सावंत यांनी केलं, तर आभार प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी मानले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.